तर कृष्णासाठी मी डेली वरण करतेच, फक्त त्यामध्ये डेली थोडंसं व्हेरिएशन करते. म्हणजे कधी त्याला मिक्स डाळीचं वरण देते, कधी-कधी फक्त मुगाच्या डाळीचं, कधी मसूरच्या डाळीचं, तर कधी मूग, मसूर, तूर डाळ मिक्स असं मी त्याला व्हेरिएशन करून ना वरण करत असते. पण एक गोष्ट मी कॉन्स्टंट ठेवते, म्हणजे त्या वरणामध्ये, म्हणजे त्या डाळीमध्ये शिजवताना मी मेक शुअर करते की एखादी मी भाजी ॲड करेन. जसं की आज बटाटा घालणार आहे. जर घरात कोणतीच भाजी अवेलेबल नसेल तर मी बटाटा घालते. जर भोपळा असेल, दुधी भोपळा, तर दुधी भोपळा घालते. कधी आपल्याकडे लाल भोपळा असेल तर लाल भोपळा घालते. असं वेगळ्या वेगळ्या भाज्या त्याला वरणाच्या थ्रू जातील असं मी त्याचा प्रयत्न करते. तर आज मी कृष्णाच्या वरणमध्ये बटाटा, कांदा आणि थोडासा टोमॅटो घालून ते वरण करणार आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला वरण करूयात. तर मी मूग आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. दोन्ही तेवढ्याच प्रमाणात आहेत. जरा तुम्ही मुगाची डाळ जास्त घेतली तरी चालेल. हे मस्त मी 2-3 वेळा वॉश करून घेते, हे अस्वच्छ पाणी जाऊपर्यंत. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं असं पाणी घालूया. आता ह्यामध्ये मी काय करणार आहे की बटाटा आधी ॲड करणार आहे. तर बटाट्याचे मी काय करते, वरची साल काढून घेते. किंवा तुम्ही असं पण करू शकता की दोन ह्याच्यामध्ये कट करायचा आणि ह्यासोबत आपण प्लेट ठेवतो त्याच्यामध्ये हा वरती वाफलून घेतो. कसं जरी केलं तरी चालेल. मी दोन्ही पद्धतीने करते, कधी असं कधी तसं. तर आज मी काय करणार आहे, ह्याची साल काढून ह्याचे काप करून मी डाळीतच ॲड करणार आहे. हे असं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. तर हे यामध्ये थोडा मी अर्धा टोमॅटो पण ॲड करेन. त्याला आवडतो टोमॅटो. जर तुमचं बाळ खात असेल तर ॲड करा, नसेल तर नाही. तर ह्याच्याशी मी बारीक काप करूनच ॲड करणार आहे. एकदा डाळ शिजली की आपण सगळंच एकत्र करून घ्यायचं, म्हणजे चंक्स राहत नाही त्याचे. तर डाळ शिजवताना मी फक्त हळद आणि थोडेसे जिरे घालते. हळद, थोडेसे जिरे आणि थोडेसे मी तीळ घालते, पांढरे तीळ. हे हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे थोडं मी इन्क्लूड करते कृष्णाच्या डाएटमध्ये हे. तर आता ह्याला 1 ते 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे एक व्यवस्थित शिजतं. आणि मग ह्या वरणाला फोडणी द्यायची. तुम्ही पाहिजे तर लसूण घालून फोडणी देऊ शकता, नसेल तर प्लेन तुपाची आणि जिऱ्याची फोडणीसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि जर तुमचं बाळ आता थोडं थोडं तिखट खात असेल तर एखादी अर्धी मिरची जरी तुम्ही ह्यात टाकली फोडणी घालताना तर चालू शकेल.
तर मी कृष्णासाठी इंद्रायणी तांदूळ वापरते, ज्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालून मी 3-4 शिट्टा करून घेते, म्हणजे तो थोडासा असा चिकट चिकट गीच असा शिजतो आणि ते बाळांना आवडतं पण. अगदी वरण भातात तूप घालून छान दिलं ना, तो छान खातो आणि मला वाटतं सगळ्याच लहान मुलांना वरण भात हे आवडतं. तर कृष्णासाठी मी घरगुती इंद्रायणी तांदूळ आहे तो वापरते. ॲक्च्युली हा विकत आणलेला नाही आहे, कृष्णाच्या आजी मावशीनं दिलेला आहे. तर त्यांनी दिलेला तांदूळ आहे, तो आम्ही वापरतोय आणि तो कृष्णाला खूप आवडतो. ह्याच्या बारीक कण्या असतात, बारीक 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 तांदूळ असतात, त्याचासुद्धा भात त्याला खूप आवडतो. म्हणजे डाळ भात करते त्याचा मी आणि ह्याचं जे साधे आपले नॉर्मल तांदूळ असतात त्याचा मी भात करून घालते. त्याला तो खूप आवडतो इंद्रायणी, त्यामुळे इंद्रायणीच भात मी शक्यतो त्याला करते. तर आता मी कृष्णाच्या वरणाला फोडणी करणार आहे. तर कृष्णाच्या वरणासाठी मी तूप वापरते, जे की घरी बनवलेलं तूप असतं. तर नेहमी मी त्याला तुपातलीच फोडणी देते. तर आपण तुपातली फोडणी देऊया. मी कधी कधी त्याला फोडणी देताना लसूणही वापरते, कढीपत्ताही वापरते, पण आज मी फक्त त्याला जिऱ्याची फोडणी देऊन वरण करणार आहे. तर ह्या डाळीमध्ये मी थोडंसं पाणी घालून हलवून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तसं. तर आज अगदी प्लेन वरण करणार आहे त्यासाठी मी ऑलरेडी या डाळीमध्ये आपण बटाटा, कांदा, टोमॅटो घातलेला आहे. सॉरी, कांदा घातलेला आहे, टोमॅटो आणि बटाटा घातलेला आहे. तर सांगितलं तसं थोडेसे जिरे, थोडेसे धने पावडर आणि हळद असं घालून त्याला तर आता थोडंसं मीठ घालूया. मी डाळ शिजवताना मीठ घातलं नव्हतं. हे थोडंसं मी मिठाचं प्रमाण कमीच ठेवते कृष्णासाठी, अगदी नकळत सवावे इतकंच मीठ असतं. आपण जेवढं मीठ खातो तेवढं मी त्याला मीठ देत नाही, कमी मीठ देते. त्यामध्ये एक छोटासा दुधाचा तुकडा टाकते. इशू. तर आता छान ह्याला एक छानशी एक उकळी आणून घ्यायची, मग आपलं वरण तयार आहे. इशू, ए पिलू, ए पागी पाप्या. हा, बंद करते आणि ठेव.